उत्तर सोलापूर तालुक्यातील बानेगाव येथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं तसंच देखाव्याचं पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय होळकर, पोलीस पाटील मधुकर पाटील, गावचे सरपंच लिंबाजी जाधव, उपसरपंच सुहास कांबळे, राम बोराडे, परमेश्वर बोराडे व मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग बोराडे यांच्यासह सुमित चव्हाण, बाळू बोराडे व असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.